केंद्रीय होमिओपॅथिक संशोधन परिषद अंतर्गत STSH 2023मध्ये संपूर्ण भारतातील संशोधन प्रकल्पासाठी निवडलेल्या 190 विद्यार्थ्यांपैकी 76 विद्यार्थी प्रकल्पांना पारितोषिकासाठी निवड करण्यात आली आहे. त्यापैकी चार विद्यार्थी महाराष्ट्रातून निवडले गेले. त्यामध्ये प्रतीक्षा महावीर नकाते यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल प्रतीक्षा नकाते हिचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला. यावेळी शिंगे परिवाराच्या वतीने तसेच नंदकुमार माळी, माजी उपसरपंच सुनील वाडकर, धनाजी तिवडे, कुबेर हराळे, मुनीर सुतार, सुनील भुसे, तुषार कोळी, अरुण माळी तसेच आजी माजी ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते.